भेटलं का काही? नाही तर जाऊ द्या, काही पडलंच नसेल तर काय भेटणार आहे? जाऊ द्या म्हटलं, काय पाहू नका. काहीच नाही साहेब, चोरानं काही सबूतच नाही सोडलं, पूर्ण फुल तयारीमध्ये आली तिथे. नाही का इथे काही ना काही सापडलं असतं आपल्याला, काही सबूत गिबूत भेटलं असतं. पण चोर हुशार आहे, 100% हुशार आहे चोर, काही सबूत नाही सोडलं त्यानं. हो ना, काही ना काही सबूत भेटन म्हटलं इथं, पण काय तर काहीच नाही इथं तर. हो, काही सबूत नाही फबूत नाही, काय तर काही नाही. पण जाऊ दे लारा, तू काही टेन्शन घेऊ नको, झोपून जाय. हा बिंदा झोप म्हणलं, टेन्शन घेऊ नको. सकाळी पाहू आपण काय रिपोर्ट द्यायला जाऊ. हा भेटणार आहे कूलर चोर, कोणता चोर काय होय, जमे तोपर्यंत भेटणारच आहे. पण नाही जर भेटला तर साहेब तो कूलर चोर गेला मग आमचे कूलरचे 5-6 हजार पाण्यात. आता आम्ही तरी काय करू, आता नाही भेटल्यावर मग आता उपाय नाही बा, आता गेले म्हणून समजा लागन तुम्हाला डुबले म्हणून. हा मग आता काय करता, उपाय नाही दिले. बरं काम आहे बा तुमचं, आता उपाय नाही म्हणता. नाही तर मार चोरायचा पत्ता आता मार चोरायले पकडताना आता त्या कूलर चोरायला पकडलं नाही होऊन राहिलं. हा उपाय नाही म्हणता बा. अरे चोर हुशार आहे ना तो, असं तसं आहे का? नाही तर चोर पकडले ना आपण काही ना काही सबूत भेटे आपल्याला, पण इथं काय तर काही सबूत नाही ना राजा. हा कुठून पकडते त्या चोराले? लावू ना म्हटलं जमे तोपर्यंत लावून त्या चोराचा पत्ता, टेन्शन खाली घेऊन आला तू. हा जमे जमे तोपर्यंत पाहूनच टाकू त्या चोर कोणता होय काय होय, पकडूच लेकाल तिले, काय सोडत नाही, पकडू. तू काय टेन्शन घेऊ नको, बिंदा झोप आता, सकाळी पाहू आपण काय आहे. हा झोप म्हटलं घरी. हो नाही तर झोपशीलच नाही बाबा, त्या कूलर चोरायलाच पात राहशील. हा इकडल्या तिकडं तिकडल्या इकडं रात्रभर घुमत राहशील का? नाही नाही जा ना तुम्ही, जा. हो झोपतो मी, झोपतो झोपतो म्हटलं, माय मी पाहतो. हो जा तुम्ही. राग याला टेबाला राहिल्या आता. अरे म्हटलं लारा तू टेन्शन नको घेऊ, झोप मस्त. हा रात्रभर आता कोणाच्या घरात जाऊन पाहायचं तू सांग बरं. आता कूलर चोरा कूलर चोरलंय आणि घरात भरून ठेवलंय. हा कोणाच्या घरात जाऊ जाऊ पाहायचं तू सांग बरं मला. हा कुठं पाहायचं? हा काही म्हटलं घुमू नको, मस्त झोप. हो पाहू उद्या, लावू द्या चोराचा पत्ता, कोणता चोर आहे काय होय, टेन्शन घेऊ नको. टेन्शन घेऊ नको म्हणते, इथे एवढा मोठा कूलर चोरी गेला 6,000चा, टेन्शन येणंच नाही माणसाले. चला ना बा साहेब, झोपायला झालं ना, नाही तर का झोप येऊन राहिली ना आता, चला ना लवकर. हो 2 मिनिट, या लाराला समजूच दे जरासा. हा काय म्हटलं लारा, पाहिलं ते मारतीला सगळ्या पोट्याला झोप येऊन राहिली, तू झोप, टेन्शन नको घेऊ, पाहू उद्या सकाळी आपण. हो जा झोप आता. हो चला बस सगळं जण चला आपल्या घरी. हो झोप मस्त, टेन्शन नको घेऊ, जाय. बाकीचा व्हिडिओ म्हटलं मित्रांनो उद्या पाहू आपण. हा काय म्हटलं, उद्या पाहू उद्या. हो आपला व्हिडिओ कसा वाटला सांगा, चॅनलवर नसेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. चला तर भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम. झाली लेकाची सकाळी आता आई बाबा उठून आणि ते विचारून कूलर कुठे गेला. अरे त्याला काय सांगा कूलर कुठे गेला काय गेला. तो लेकाचा कोणता चोरांडा होय काय तर बोले लेकाचा एकदा भेटला पाहिजे. हो ते लेकाला काढल्या बगर सोडत नाही मी.
अनाजी बाबा लवकर मा पोराले फोन आला, कुठे गेला काय गेला, रातपासून पत्ता नाही त्याचा, घरी झगडा नाही भांडण नाही, कुठेच गेला आणि काय तर मला काय समजून नाही राहिलं. हो, रात्रभरापासून गायब नाही, कुठं आहे काय त्याचा पत्ता नाही. हो, लवकर आणा म्हटलं बाबा मा पोराले फोन लाडायले.
चाललो ना बाबा, तेलाच पाहिले चाललो ना, नाही तर तू जा चांगल्या आता मला सांगू राहिली तर लवकर फोन आणा लवकर फोन आणा. तो तिकडे मस्त पार्ट्या करायला जाते आणि तुम्हाला पाल धाडत जाय. रात्रभरापासून घरी नाही आला, तिकडे गेला अजून लेकाचा पार्ट्या करायला. नाही जगा दुसरे कामच कोणते आहे त्याले.
तुम्हाला तेच दिसते बापा, पोरग एकदा पार्टीमध्ये गेला का नाही गेला तर कारणच भेटलं तुम्हाला, पोरग कुठे गेला तर पार्टीमध्ये गेलं. हा असं नाही का बा पोरग रात्रभरापासून घरी नाही आला तर कुठं गेलं, जेवला का नाही जेवलं, कुठं झोपलं, काही टेन्शन नाही या माणसाले. हो जा ना म्हटलं आता तरी लवकर आनंद मा पोराले पाहून.
इले तर आट्यानाचा भरोसा नाही मावर. सांगू राहिला पोरगं तिकडे पार्टी पार्टी मध्ये गेलं असं म्हणून काय आलं नाही, संध्याकाळी झोपलं असेल तिकडे एखाद्या फुट्याच्या घरी, तर ते ऐकायला खाली नाही बा.
अजी जा ना बाबा लवकर आनंद मा पोराला लवकर पाहून, इथंच गोष्टी लांब लांब करून राहिले तर.
हे पोट्ट तर इथं दिसून राहिले का तुम्हाला? हा बुट्टे, अरे म्हटलं ते पाहिलं ती माया पाहिलं राहिली, किती बोंबलून राहिली. हा घरी नाही आला, घरी नाही आला, त्याला पाहून आणा पाहून आणा. अरे तुला चाललो तुम्ही पाहिले. हा तू म्हटली बाहेर बसून काय करू राहिली? तिचा कूलर रे, हा तिचा कूलर कुठे गेला? कूलर, हा कूलर कुठे गेला म्हटलं तिचा? गेला रे, हिचा कूलर कुठे गेला रे? माझी पुट्ट बरं झालं म्हणा का रे म्हटलं कूलर, कूलर कुठे गेला हिचा कूलर? आता काय सांगा, वेले चोरीले गेला, चोरीले, चोरीले गेला म्हटलं कूलर. काय चोरीले गेला? काहीच्या काही बोलून राहिला का? खरं खरं सांग म्हटलं, कुठे ठेवला आणि काय ठेवला? लवकर कूलर आण. गरमी होऊन राहिली घरामध्ये, एवढा लवकर काढून टाकला का ना? चालतो कूलर ला लवकर. अजी मी ना कायला काढून ठेवला भावा, खरं खरं सांगून राहिलो ना, मी नाही काढला ना, चोरीला गेला ना, चोरीले. अरे तुम्हाला कसं सांगा, चोरीले गेला, चोरीले. असा कसा गेला चोरीले? असा कसा गेला म्हटलं, मला पागल नको समजू तू. रात्र रात्रभर तिकडे मस्त पार्ट्या करत आणि मला सांगते इथं कूलर चोरीले गेला. हा तुला काय इकलाच नाही का? तुला खाड पडले तर पैशाची, हा म्हणून तू इकला. चल लवकर कूलर घरी घेऊन ये. मला काय कूलर घरी दिसला नाही, लक्षात ठेवलं म्हटलं तू. बजारला बघा सोडणार नाही. एक वर्ष झाला का नाही झाला का इकडे टाकला जाऊ काय तुले? हा, नवीन घेतला नाही का मागच्याच वर्षी, आणि म्हणजे कूलर चोरीले गेला. हो तिकडे रात्र रात्रभर पार्ट्या करत जाय आणि पैशाची खाड पडली, कूलर गेली का जाय घरचा, आणि मला सांगत जाय का चोरीला गेला. लय हुशार आहे का तू तसं, म्हणजे मला समजतच नाही. आता कसं सांगा तुम्हाला बाबा, उलटा मार तरफ लावला. तो काही ना काही पार्टी करायला गेलतो म्हणते, पैशाचं काम पडलं म्हणून कूलर विकला म्हणते. अजय बाय, मी पार्टी करायला गेलो नाही, काही नाही, आपली सच्ची लावते काहीच्या काही. हा मीच काय काय स्वतःच्या घरचा कूलर विकून खाणार आहे का? काहीच्या काही लावून राहिले. मग कूलर गेला कुठं? रात्रभर तूच गायब होता ना, कूलर रात्रीच गायब झाला, म्हणजे तूनच गायब केला तू. हा चांगलाच म्हटलं कूलर घरी आणून ठेवून दे, मी काही म्हणत नाही तुले. हो, तू नंतर का आणला तर म्हटलं काढल्या बगैर सोडणार नाही मी. घरचंच लेका ते इकू इकू खाऊन राहिला. अजी मी खाली इकू खाऊन राहिलो, आपलीच लावून राहिले तर तुम्हाला सांगून राहिलो कूलर चोरीले गेला, चोरीले गेला, ऐकायला खाली नाही. स्वतःच्या घरचा स्वतःच कूलर विकून खाणार आहे का? आपलीच लावून राहिले. सबूत म्हटलं म्हणजे सबूत, पाच पाच जण सबूत आहे. हो, तेच असं पार्टी म्हणले पाच पाच जण, हो, पाच पाच जण असं आता ते ताईकून नाही बोलून तर कोणाकडून बोलणार आहे? अजी म्हटलं मी पार्टी नाही गेलतो ना, पार्टी नाही गेलतो ना, मिशन होतं ना, मिशन, मिशन होतं आमचं, त्या कूलर चोरायला पकडायचं. अरे बाबा, त्या कूलर चोरायला पकडायचं मिशन होतं, मग आपल्या घरचा कूलर कसा का चोरीला गेला? हा तुमचं मिशन होतं त्याला पकडायचं, तर मग आपल्या घरचा कूलर कसा चोरीला गेला? तेच तर समजायला नेऊन राहिलं, त्या चोरांना आपल्या घरचा कूलर कसा काय चोरला आणि काय तर डोळ्यात मध्ये टाकल्यासारखंच केलं ना, रात्रभर त्याच्या पायथी रोज त्यानं आपल्या घरचा कूलर कवा गायब केला काय केला काही माहितच नाही बोललं. असं का? अजी हो ना बाबा, लागन ना सबूत आहे म्हटलं मग झाबरूदा झाबरूदा, त्याच्यावर विश्वास करता ना तुम्ही झाबरूदावर? बाबा झाबरू नाही, झाबरूवर आपला 100% विश्वास आहे. तो जर म्हणून तुला चोरला चोरला, तो जर म्हणून तर नाही वाहन त्याला मापाशी. बरं बरं थांबा ना, बात आणतो त्याला 2 मिनिटात. हो, करून घेता मग दूध का दूध पाणी का पाणी काय आहे तर. मी ना चोरला का त्या चोरांड्याने चोरला तर मारत आरोप लावून राहिले, मारत आरोप लावून राहिले. हो, स्वतःच्या पोरावर भरोसा नाही तुम्हाला. हो, थांबा आणतो मला झाबरू झालं, थांबा.
मस्त जमलं मामा कालही आपलं तर कूलर चोरला आपल्या दुकानात कोणी पाहिली नाही आलं, काही नाही आलं ना, आपल्यावर शकही नाही झाला कोणाचा.
तुम्हाला काय माहित आहे लोक भोकण टिकले हो, तुम्ही चांगले झोपले ते सुसरासारखे. संध्याकाळी 2-3 वाजता ते दुकानात आले ना पाहिले, काय माहित आहे तुम्हाला? हा चांगले झोपले तुम्ही सन्न. आपलं दुकान पाहायला म्हटलं पूर्ण ते ना, पण त्याला कूलर वायकायला नाही त्याचा. मग तुम्हाला बरं झालं, मी म्हटलं कूलरचं काम भारी करून टाका म्हणून, तुम्ही न केलं म्हणून जमलं, नाही तर बस झालं, फिटलो होतो आपण काल. लंबा फिटलो होतो.
अरे बाबा, मग आलते का तिथे संध्याकाळी पाहिले दुकानात?
नाही तर काय का चांगले 4-5 जण होते, तळा तळा आपल्या दुकानात घुसले आणि पाहून राहिले होते. मला चेवाला तेवढ्या मी लपू लपू पाहूनच राहिलो आणि त्याच्या गोष्टी ऐकूनच राहिलो. हो ते ना पाहिलं पाहिलं, पण त्याला काय त्याचा कूलर वयकायला आला नाही, मग चालले गेले ते. हो त्याला काय त्याचा कूलर वयकायला आला असता पण झालं होतं. हो आपण लंबच फुटलो असतो, तेव्हाच आपल्याला त्यानं लाताडलं असतं, मग नाही तर का.
बरं झालं बा मामा, मग तुम्ही आम्हाला तवाच करायला लावलं म्हणून. आमचं तर म्हणत नव्हतं तेव्हा ते कूलरचं काम भारी करायचं, तो तोडताड तोडताड करायचं. तर आम्ही म्हटलं सकाळी करीन सकाळी करीन, बरं झालं तुम्ही करायला लावला म्हणून आम्ही केलं, नाही तर बस झालं सकाळी आम्हालाच खा लागला असतं लाता. नाही तुम्ही तर उठलं ते म्हणता, तुम्ही पळाली असते, आम्हालाच खा लागला असतं लाता.
मला कुठं पाहायला भेटलं असतं, चांगले 4-5 जण होते ना ते, का का कमी होते का? आणि पोरं बारा होते, मग त्याला चांगलं सन्न धावणं त्याच्याकून मामा धावले असतं, मला पकडले असतं आणि लाताळले असतं, तुम्हाला चांगला ठोकला असता धरून.
हो राजीव मामा.
म्हणून म्हणतो मी जे म्हणतो ते ऐकत जा मायावाला, आपलीच म्हणता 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 म्हणतात नका लावत जाऊ, जे म्हणतो ते ऐकत जा आणि करत जा, नाही तर आपलीच लावत इथं म्हणतात हो मामा नाही सकाळी करीन सकाळी करीन सकाळी करीन. सकाळी जर केलं असतं झालं तर आपण कालच लंब झालो असतो, फिटलो असतो आपण.
जाऊ द्या म्हणा आता, देवाची साथ आहे आपल्या सोबत आणि तुमची आहे बाबा. हो, साथ तर सगळ्यात जास्त तुमची आहे. मग नाही तर का आता उद्या तर कसं करायचं?
काही नाही आता नाही करत बाबा ते. हो आता भेटून गिटून गेलं तर फालतू म्हटलं लपेट्यात काम येईन आपलं. आलं झालं पावसाळा लागला, आता आपली दुकानदारी उचलू आणि चाललो तू काय करतो मग आता. झालं ना आता धंदाही खतम झाला, काय काय राहिलंच काय, झालं ना 5-6 हजार झाला ना आपला फायदा.
हा तेच म्हणतो बाबा, मी तेच म्हणून राहिलो होतो, रोज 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 ते चोरी करणं बरं नाही आहे. लोक काय पायथीवर राहू शकते आपल्याला मग.
हो पटलं ना मला ते आलं. हो, आता चला आता 2-3 दिवसामध्ये आपलं ढोपटी बिलनं गुंडाळून घेऊ, झाला तर आपला कुल्याचा सीझन. हो आता पाहू दुसरा धंदा कोणता करायचा काय करायचा तो.
झाबरुदा, ए झाबरुदा,
ए बुट्ट्याला रे म्हटलं आवाज नको देऊ ना, झोपला आहे ना तो. चल्ला सकाळ झाली का नाही झाली तर झाबरुदा झाबरुदा चालले आवाज द्यायले. हो तो बिचारा संध्याकाळी किती वाजता आला आणि किती वाजता नाही. हो सकाळी तिला सुकान झोपू नाही देत. झोपला म्हटलं तर आवाज नको देऊ, मग तू उठल्यावर.
अजी काम आहे ना मला इथं काय बिनवायची आलो का मी? काही काम असून तेव्हाच आलो ना. झोपला झोपलाय कोणाला ते उठवलं तर काय होऊन राहिला का आपली इथला ते. झाबरुदा, काय झाबरुदा,
अबे झोपला आहे ना तो, त्या कानान चौणार आला का रे? सांगून राहिलो तुले तर झोपला झोपलाय करू आलो तर तरी पण आवाज देऊन राहिला. संध्याकाळी तो बिचारा किती वाजता आला आणि किती वाजता नाही, कुठं गेलता आणि काय तर हा झोपू नाही देऊन राहिला, तिचा आवाज देऊन राहिला झाबरुदा झाबरुदा चालू आहे मग तो उठल्यावर तो.
अजी काम आहे ना बाबा मला अर्जंट. मी काय बिनफुकट आवाज देऊन राहिलो का तिला? बगर काम आहे ना, काम आहे म्हणून तेव्हाच आवाज देऊन राहिलो ना. आपले जाऊन राहिले झोपला झोपला, उठवलं तर काही होत नाही ना. झाबरुदा, ए झाबरुदा, ये ना म्हटलं बाहेर ये ना. ओ झाबरुदा. हो हो आलो रे आलो, थांब थांब आलो.
आला लेकाचा टकल गांडे असं नाही का बा झोपलो आहे नंतर ये का काही ये, कोणी आवाज दिला का चालला. झोपला असो का जेवण करतो असो का काही असो, जेवण सोडून देते कोणी आलं का. असं नाही बा थोड्या वेळाने ये मग ये, नाही चालला लेकाचा अजिबात अकलल्या कवडीची लगाले.
हा, काय झालं रे? भेटला का कूलर त्या घरचा? कुठं भेटला बा झाबरुदा? उलटा मारता रोप टाकला मग बाबा ना. नाही तर का तुला शिकून खाल्ला म्हणते कूलर. तो काल संध्याकाळी पार्टीत गेला म्हणते, तिकडे पैशाचं काम पडलं म्हणून कूलर इकला म्हणते. तर मी म्हटलं महिना नाही इकला, मी नाही इकला, कूलर चोरीला गेला. बाबाजी सबूत आहे म्हटलं झाबरुदा, आता आण म्हणे त्याले. हो त्याला आण म्हणे आणि सांगायला लाव म्हणे. हो त्याच्यावर मला भरोसा आहे म्हणे. चला तर तू सांग बा बाबाले. हो आपण संध्याकाळी कुठं गेलतो, पार्टीत गेलतो, मी इकून खाल्ला का चोरीला गेला, सांग म्हटलं मग बाबाले काय झालं तर. बरं चाल बा चाल. अजय बाबा घरचे लोक त्यावर विश्वास नाही करून राहिले, हा तुला चोरला म्हणते. नाही तर बा झाबरुदा अजय पसंत असं माय बाबा पोराच्या मुलीचा कवडीचा भरोसा नाही मावर, एवढं सांगून राहिलं तरी कमी नाही चोरला, मी नाही चोरला, चोरीला गेला चोरीला गेला. रात्रभर झोपलो नाही म्हटलं मी, तुम्ही गेले ना तरी झोपलो नाही मी, कमी त्या चोरालाच पाहत राहिलं तरी पण भरोसा नाही मा घरच्या इले. अरे वा तुले म्हटलं होतं ना का झोपून जाय झोपून जाय, उद्या सकाळी पाहू सकाळी पाहू, तू झोपला कोण नाही? मला झोपच नव्हती येऊन राहिली झाबरुदा, झोपायला गेलतो मी पण झोपच नाही आली. हो एवढा मोठा कूलर चालला गेला घरचा, काय झोप येणार आहे? पण मी रात्रभर बाहेर होतो पाहूनच राहिलो त्या कूलर चोरायला, पण मला भेटला नाही तो.
बरं चाल, रिपोर्ट देऊन दे पोलीस स्टेशन मध्ये. काय करतो मग, दोन कूलर चोरीला गेले ना, तुझ्या घरचा गेला, त्या कंदिला बाजीच्या घरचा गेला. हा रिपोर्ट देऊन दे पोलीस स्टेशन मध्ये, पाहू मग काय होते तर. हा मी एवढी मोठी गाड संध्याकाळी फिल्डिंग लावून, हा त्या झुमर बुजा घराला लक्ष ठेवून होते त्याच्यावर. आपल्याला असं वाटलं तेच चोर तेच चोर, पण काय तर दुसरंच कोणतरी होय. हो त्याला म्हटलं देऊन देऊ रिपोर्ट. त्याला त्या पहिले बाबाला ते सांगतो मी, त्याच आरोप लावला म्हणते बाबा, सांगतो त्याला कोणा चोरला काय चोरला. हो चाल सांगतो त्या बाबाला, चाल.
काय फिनी टकल गांडे बुवा ऐकायला का कोण चाल म्हटलं का चालला? अरे म्हटलं तू तोंड घेऊन धुत नाही का रे झबरू? हा तोंड म्हटलं तोंड घेऊन धुत नाही का तू?
धुतो धुतो आवाज येतो मी पहिले जरासा इगो नाही, जरासं याच्या घरी मॅटर झालं म्हणते. हो येतो मी. हो मग धुतो तोंड घेईन, मग चाय म्हणतो तुम्हाला देतो, मी पेतो, येतो बात.
अरे पहिले मला चाय देऊन दिला असता, चायसाठी किती वेळ तडपून राहिलो राजा. हा तू मस्त तिकडं चालला, मला चाय देऊन दे, तिकडं तू तोंड धुई, तू चाय पिये नको पिऊ, मला देऊन दे मग जाता.
जरा अर्जंट आहे ना आबाजी, बात येतो म्हटलं 5-10 मिनिटात मी, थांबा बात येतो मग तुम्हाला चाय म्हणून.
काय बिनो ये पोट्टा आले का? मी म्हटलं मला चाय दे, तर पहिले नाही, पहिले येतो म्हणते अर्जंट आहे. लय अर्जंट आहे का ते लाराचं काम? घरच्या आपल्या स्वतःच्या आबाजीचं काम करत नाही आणि त्या पोट्ट्याचं काम करायला चाललं. अजय पोट्टा आले का ते टकल कांडे, अजिबात दिमाग नाही का लिहिले.
झाबरू बाबू खरी खरी बोलतो, त्याच्याकडून नको बोलून माझ्याकडून नको बोलू, जे काय आहे ते खरी खरी सांगतो, काय झालं काय नाही. हा ह्यामध्ये कूलर चोरीला गेला, मला वाटत नाही कूलर चोरीला गेला म्हणून, मला तर वाटतं संध्याकाळी पार्टीत गेला आणि तिकडे ना लेखान लांबला इकडे तिकडे कोणाला कोणाले.
नाही ना लाराचे बाबा, मी सांगतो ना तुमचा कूलर चोरीलेच गेला. आम्ही रात्रभर त्या कूलर चोराचाच पत्ता लावून राहिलो होतो, पण काय तर त्यांनी लेखानं आमच्या डोळ्यात खवा माती टाकली खवा नाही, काही समजलंच नाही. त्यांनी तुमच्याच घरचा कूलर चोरून घेऊन पाहिला. हो ते लेखा लय पाहिला आम्ही ना, पण भेटला नाही भेटला नाही. लाराने गेल्यावर कूलर चोरला नाही आणि काही इकून खाल्ला नाही ना काही नाही, कूलर चोरीला गेला तुमचा आला. हो, मी सांगतो ना कूलर चोरीला गेला चोरीले. ऐकलं काही बाबा? ऐकून काय म्हटलं, ऐकलं नसेल तर डबल सांगतो बा झाबरूचा. हो येतो आता मार आरोप लावून राहिले, तुला शिकून खाल्ला तुला शिकून खाल्ला. सांगितलं ना, ऐकलं ना ते नाही, आता काही डबल सांगायला लागत नाही काका. हा समजलं ना तुम्हाला? हा कूलर तुमचा म्हटलं चोरीला गेला चोरीले.
असं का चोरीला गेला नाही मग चोर गिर कोण आहे काही काही म्हटलं पत्ता लावला का नाही लावला झाबरू मग तू ना?
पत्ता लावासाठी तर आम्ही लारा गेला का रात्रभर चतच होतो, नाही तर का आपण काय ते पताच नाही लागला आणि ते तुमच्याच घरचा कूलर गायब करून टाकला. लावू ना लावू ना पता लावू म्हटलं, आता रिपोर्ट द्यायला जातो आम्ही पहिले पोलीस स्टेशन मध्ये, नंतर काय त्याचा लावतो पता कोण आहे काय होय. होले का माहित नाही ना कोणता चोर आहे काय होले का, लय हुशार आहे ना तो.
किती काही हुशार राहिला आणि काही राहिला तर काही नाही काही सबूत सोडतेस तू. भेटन म्हटलं पा तिची चांगली तलाशी घ्या पा हो भेटन.
आम्ही पाहिलं ना आम्हाला भेटून नाही राहिला ना तो, म्हणून एक काम करतो म्हटलं एक पोलीस स्टेशनला रिपोर्ट ठोकून देतो. हो ते तरी जरा पाण्यामध्ये मदत करा आणि त्याला भेटून जाईल.
परत तसा करा मग रिपोर्ट द्या, ते तर लय चांगली गोष्ट, तुम्हाला सपोर्ट होऊन जाते, ते जराशे पाहू लागते तुम्हाला.
जातो मग आम्ही आता रिपोर्ट द्यायला. चल रे चल म्हटलं चाल देऊ देऊ रिपोर्ट देऊन.
हा बोला टकलूजी, काय तुम्हाला कोणा म्हटलं काय जल्दी जल्दी?
आम्हाला नाही का साहेब रिपोर्ट लिहायची होती.
हा, सांग कोणाची रिपोर्ट द्यायची आहे, काय झालं काय केलं, हा काय म्हटलं झगडा भांडण झाला का काय झालं सांग ना.
नाही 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 साहेब, झगडा भांडण की काही नाही झालं. आमच्या गावात नाही का चोरी होऊन राहिली, दोन कूलर चोरीला गेले, एका याच्या इच्छा गेला आणि एक अजून एका बुड्याच्या इच्छा गेला.
असं खुला चोरीला गेले नाही हा काही माहिती आहे का मग चोर कोण आहे काही काही म्हटलं शग्गी काय कोणावर?
शक तो कोणावरच नाही बा साहेब, कोणी कोणी चोरतानी दिसलंच नाही ना. हो, रात्रभर आम्ही त्याच्या पायथीवर होतो तरी पण त्याला कूलर गायब केला. हो त्यांना का कसा गायब केला काय केला दिसला नाही तो आम्हाला.
असं का रात्रभर त्याच्या पायटीवर होते तरी पण त्यांनी तुमच्या डोळ्यासमोरून कूलर गायब केला का?
नाही डोळ्याची समजून नाही म्हणतायत, आम्ही दुसऱ्याच्या घरापाशी पहिरेदारी करू राहिलो होतो, आम्हाला पहिले वाटलं तो चोर आहे, पण तो काही होय नाही, भलता झाले का आता तो कोण होय काय होय त्याचा पत्ता नाही.
मग तुमचं म्हणणं काय आता, आम्ही त्या चोराचा पत्ता लावू?
हो साहेब, आता त्याचा पत्ता लावा तुम्ही.
हो, त्याचा पत्ता लावा तुम्ही. आम्ही इकडले मोठे मोठे कामं सोडून देतो आणि त्या कूलर चोराच्या मागं लागतो. हा, तुम्हाला समजत नाही का तुमचे कूलर चांगले बांधून ठेवले पाहिजे? हा, कूलर राहिले टाला मारला पाहिजे, समजत नाही का तुम्हाला?
आता आम्हाला काय माहित बा साहेब, आता कुल्लर टाले मला मारून ठेवा लागते म्हणून. आजपर्यंत तर लोक तर मारत नाही म्हणून आम्ही मारत नाही. आता तुम्ही सांगून राहिले बा टाले मारून ठेवत जा, बांधून ठेवत जा म्हणून. आता लोकांचे नियत एवढे खराब आहे म्हणून आम्हाला माहित नाही. आता पहिला चांगला बांध बुन करून टाले मारमूर करून ठेवला असता.
आता ठेवत जा, आम्हाला काम आहे ना, लागन तेवढं काम आहे ना. आता तुमच्या ते कूलर पहा, काही इकडे मोठ्या मोठ्या गाड्या चोरी जाते त्याला पहा. हा, जे लागन तेवढा केस आहे ना मग, नाही तर का इथं मोठ्या मोठ्या गाड्या चोरीला जाते त्या नाही भेटत, त्याचे चोर नाही भेटत. हा, तुमचे कूलर कुठं पहा, ते नाही समजून राहिलं मला. मी म्हटलं तुम्हीच पाडा लावा त्या चोराचा पत्ता, कोणता चोर होय काय होय, आणि सांगा आम्हाला, त्याला काय चांगली सजा देऊ. हो, त्याच्यावर केसा गिसा जेलाच्या अंदर टाकू. सांगा बरं तुम्ही कोणता चोर आहे तो.
म्हणजे आम्हीच पत्ता लावा आता नाही?
लावा ना तुम्हीच पत्ता. चांगले जवान जवान पोरं आहे तुम्ही, चांगले पाच सहा जण जमा करा आणि लावा पत्ता, कोणता चोर आहे काय होय. दोन कूलर तर चोरले म्हणतात त्यांना, तिसरा कूलर चोराला येणार आहे तो. तर पकडा लेकाल त्याले, पकडा नका, फक्त पहा कोण आहे काय होय, आम्हाला सांगा, आम्ही पकडू त्याले. हो.
बरं बरं, नाही तर लेगाल जाऊ द्या का आता पाहत आहे नाही लागा जाऊ दे म्हटलं. आता काय करता, काय पाहत बसू त्या कूलर चोराले. हो, तसं म्हणून आपण पाहू एक दोन दिवस पाहिजे राहू त्या जेवायला. हो, कोण होय काय होय. आता पोलीस साहेब तर लावत नाही म्हणते बाबा. हो, तुम्ही हलगर्जीपणा करता म्हणते, आम्ही काय करा, त्याचं म्हणणं असं आहे.
नाही तर माझ्या विचारानं असं आहे का सोडून द्या आता, गेला तर गेला, काय करता मग, गेला तर गेला. हा, गेला तर गेला. आता तसे पुन्हा खतम झालाच आहे. आता पावसाळ्याच लागला तर तसे कूलरचं काम नाही आहे. पुढच्या वर्षी लेकाल नवीन घेऊन जाईल. काय करता मग सांगा.
हो, माय विचार तसा आहे बोला रा, पण नवीन घेऊन गेलो पुढच्या वर्षी. काय करतो मग आता, तसा उन्हाळा गेला आता 2-3 दिवसानं पाणी सांगितलं, 2 दिवसानं काय आजच पाणी सांगितलं वाटते मग. हो, आज पाणी येते. चल बा मग झाबरू बाबाजीला सांगतो तसा. हो, सांगतो मी बरोबर, कोण की आपल्याला नाही का अजून पार्ट्या दाखवायच्या आपल्या मित्रमंडळी आले. हो, जे बियाणे विकत घ्यायचं आहे, पेरणी करायची आहे, पाणी बस दाखवायचा आहे, हे जर घासत बसलो ना तर ते दाखवायला नाही भेटत. म्हणून आता म्हटलं हे आपण इथंच खतम करून टाकू. काय म्हटलं मित्रांनो, तुम्ही सांगा म्हटलं कमेंटमध्ये आपला व्हिडिओ कसा वाटला आणि कायच्यावर बनवा आता व्हिडिओ. हा, म्हणजे आता बियाणे विकत घ्यायचं आहे, काय काय करायचं आहे काय नाही सांगा म्हटलं, टॉपिक सांगा जरा, आम्ही बनवतो मग त्याच्यावर व्हिडिओ. हा, सांगा मग आपल्याला कसा काय व्हिडिओ बनवायचा, काय व्हिडिओ बनवायचा, स्टोरी सांगा जरा. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.